नमस्ते, मी जिजामाता बोलते. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवरायांची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नवी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली व हत्तीवरून साखर वाटा झाली व आमचं नाव जिजा असं ठेवले. आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भा सहा भाषा शिकलो. शिवबाराजे हे आमचे सर्वात धाकटे रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबाराजांना घडविले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकडी नजर पाहत असेल तर त्याची गय करू नका, अशी शिकवण आम्ही शिवबाराजांना दिली. आम्ही पाहिलेलं स्व स्वराज्य स्वप्न ते त्यांनी पूर्ण केलं. आ- त्यांच्याविषयी जेव्हा बोललं जातं की एक ते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व जिजा मातेंची, मुहूर्तमेढी रवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. तेव्हा आमचा ऊर अभिमानाने भरून येते. म्हणूनच म्हणते बालांनो, शिवबाराजांसारखं खूप मो अभ्यास करा, खूप मोठे व्हा, आई बाबांचं नाव मोठे करा. धन्यवाद.